एकोणीस डिसेंबर. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. गायती रे वारव मधुरम, गायती रे वारव मधुरम. हर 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 ओम, हर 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 ओम, हर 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 ओम, हर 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 ओम. गायती रे वारव मधुरम. आज सकाळी पुन्हा एकदा वासुदेवानंद सरस्वती Swami महाराजांचं दर्शन घेऊन त्यांची आज्ञा घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. नर्मदे हर नर्मदे हर म्हणत सगळी Narmada सेना पुढे निघाली. गभाणा, खडकदा, झरिया, उंडवा इथपर्यंत हनुमान मंदिरात आलो. पूर्ण डांबरी सडक, आगे मागे परिक्रमावासियांची गर्दी. पुढे छोटा अंबाजी मातेला जायचं तर तीन चार किलोमीटर आत जाऊन पुन्हा बाहेर यावं लागणार होतं. म्हणून आम्ही बोरियार या गावी जायचं ठरवलं. पण आत्तापर्यंत पंधरा एक किलोमीटर चालून झालं होतं आणि बोरियारला अजून बारा एक किलोमीटर चालत जावं लागणार होतं. एवढं चालून होईल असं वाटेना. त्यामुळे मग थोडा वाहनाचा आधार घ्यायचं ठरवलं आणि चौकशी करताना असं कळलं की वाहन बोरियातच्या पुढे वीस किलोमीटरवर असलेल्या कवाट या गावापर्यंत मिळू शकेल. मग आम्ही कवाट या गावी जायचा निर्णय घेतला आणि आधी रिक्षा मग थोडा टेम्पो असं करत दोन अडीचला कवाट या गावी आलो. कवाटला कामनाथ मंदिर येथे राहण्याची सोय होती, पण जागा लहान होती आणि आमच्या पाठोपाठ पंधरा वीस परिक्रमावासी तेथे आले. संध्याकाळी अजून परिक्रमावासी आले, पण बाबाजींनी सगळ्यांना तेथे सामावून घेतले. स्वतः बाबाजी सगळ्यांची विचारपूस करत होते. आम्ही पोचल्यावर आम्हाला विचारलं, भोजन प्रसादी पाई है क्या? आम्ही नाही म्हटल्यावर बनवू का, थोडा वेळ लागेल असं म्हटलं. आम्ही नको म्हटल्यावर दोन दोन केळी आम्हाला खायला दिली, चहा दिला. संध्याकाळी आम्हाला पहिल्या पंक्तीला जेवायला बसायला सांगितलं. आमच्याशी सगळ्यांबरोबर खाली बसून गप्पा मारल्या. पुढे कसं जायचं याचं मार्गदर्शन केलं. ह्या सगळ्या करण्यात इतकं ओतप्रोत प्रेम भरलेलं होतं की मी कोणी मोठा आहे याची जाणीव सुद्धा ते होऊ देत नव्हते. त्यांच्या हाताखाली एकच सहकारी होता. न बोलता तोही सगळं करत होता. स्वतः संध्याकाळच्या स्वयंपाकाला बाबाजी लागले होते. त्यांना गाई गुरांबद्दल सुद्धा खूपच प्रेम आहे. देवळाच्या ओसरीवर सतत गाई गुरं होती. त्यांना बटाटे, वांगी, गूळ असे खाद्य खाऊ घालत होते. रात्री झोपेपर्यंत त्यांचे काम चालू होते. रात्री सर्व परिक्रमावासी यांची नीट सोय झाली आहे की नाही हे ते जातीने बघत होते. पहाटे चार वाजता ते उठले. त्यांचं आन्हिक आटपून साडेचार वाजता पहिल्या आरतीसाठी ते आले. आम्ही सगळे देवळात झोपलो होतो. त्यांच्या आरतीची घंटा आणि आरती यामुळे ताबडतोब उठलो.
आरती झाल्यावर सगळ्यांना चहा दिला. तो सुद्धा थोडा थोडा वगैरे असं नाही, तर ग्लास भरभरून. सहा साडेसहाला पुन्हा चहा केला, सगळ्यांना दिला. थंडी आहे, चहा घ्या, नको कशाला म्हणता, असं म्हणत प्रेमाने चहा पाजत होते. स्वतः गुरांचं शेण काढून स्वच्छता करत होते. त्यांच्या लाडक्या बैलाला बसायला त्यांनी पोतं घातलं, त्याला बसायला सांगितलं, ब्रशनी त्याला स्वच्छ केलं. इतकं माणसांवर आणि पशूंवरही प्रेम करणारा विरळा असलेल्या माणसाचं दर्शन आम्हाला झालं आणि मी थक्क झाले. कवाठे गाव तालुक्याचं, त्यामुळे थोडं मोठं होतं आणि सोमवार तिथला बाजाराचा दिवस होता, त्यामुळे खूप गडबड होती. तसं हे गाव पशूंच्या खरेदी विक्रीसाठी प्रसिद्ध आहे, म्हणजेच पशूंचा बाजार इथे भरतो. तसं पौराणिक संबंध काही कळला नाही, पण हे गुजरातमधलं शेवट शेवटचं गाव. गावाचा बकालपणा जरा तीव्रतेने जाणवला आणि आश्रमात संडास बाथरूमची अजिबात सोय नाही, त्यामुळे गैरसोयीचं होतं. पण बाबाजींच्या प्रेमाने त्या सगळ्या गैरसोयीवर मात केली होती एवढं नक्की. त्यांच्या प्रेमाचा विचार करतच आम्ही झोपी गेलो होतो. सायं प्रातः प्रातः सायं हर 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 ओम सततमिति गायति रेवा रवमधुरम गायति रेवा रवमधुरम. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.